हाय, हॅलो, नमस्कार. मी सुवर्णा, Suvarna's Home Kitchenमध्ये परत एकदा तुमचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्या सबस्क्रायबरचे धन्यवाद, सगळ्या व्ह्युअर्सचे मनापासून आभार. आज आपण आता आपल्याकडे संक्रांत आलेली आहे आणि संक्रांतीच्या वेळेस आपल्याला लागतात तिळगुळाचे लाडू. तर बघा, अगदी 5च मिनिटात ज्येष्ठ नागरिकांपासून मुलांपर्यंत, ज्यांना दात नाही ते पण सगळेजण लाडू खाऊ शकतील असा 5च मिनिटात होणारा लाडू आज मी तुम्हाला दाखवणार आहे. हाताला चटके नाही, काही नाही, काहीच नाही. इतक्या सोप्या पद्धतीने अगदी मौसूद लाडू आपण करणार आहोत. तर त्यासाठी मी इथे घेतलेले आहेत 1 वाटी तीळ, अर्धी वाटी शेंगदाणे, 1 वाटी गूळ आणि थोडीशी वेलची जायफळची पावडर. काय करायचं आपल्याला, सगळ्यात पहिल्यांदा तीळ भाजून घ्यायचे आहेत. छान खमंग मीडियम गॅसवर तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. खमंग असे आपले तीळ भाजलेले आहेत, काढून घ्यायचे आहेत. शेंगदाणे माझे भाजलेलेच आहेत म्हणून मी आत्ता भाजले नाही आहेत, पण शेंगदाणे पण तुम्हाला छान असे भाजून घ्यायचे आहेत आणि तुम्हाला वाटलंच तर साल काढायचं आहे, मी काही काढणार नाही आहे. आता हे गार होऊ द्यायचं आहे आपल्याला. इथे तुम्ही खोबरं, ड्रायफ्रुट्स पण घालू शकता. आता बघा गार झालेले आहेत. आता काय करायचं आहे आपल्याला, अगदी दोनच चमचे फक्त तीळ मी बाजूला काढून घेतलेले आहेत. शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचे आणि तीळ पण आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचे आहेत. गूळ पण आपल्याला मिक्सरच्या भांड्यातच घालून घ्यायचं आहे. बघा, पाव चमचा टाकून घ्यायची वेलची जायफळाची पूड आणि हे आपल्याला आता मिक्सरमध्ये जाडसर असं बारीक करून घ्यायचंय. खूप बारीक नाही करायचंय, जाडसरच ठेवायचंय. मी अगदी जाडसर ठेवलेलं आहे, जास्ती बारीक नाही केलेलं. आता तुम्हाला पाहिजे तर तुम्ही असे पण लाडू वळू शकता. बघा असे पण वळले जातात, पण थोडेसे ते जरा कोरडे होतात नंतर. म्हणून काय करायचं आपल्याला, याच्यात 2च चमचे तूप आपल्याला फक्त घालून घ्यायचं आहे. तूप माझं वितळलेलंच आहे म्हणून मी गरम नाही केलेलं. तुमच्याकडे जर तूप थिजलेलं असेल तर तुम्ही ते थोडंसं गरम करून वितळून मग घालायचं आहे. आणि आपण जे तीळ ठेवलेले होते ना ते पण घालून घ्यायचे याच्यात बघा. आणि हे छान आता मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे मधनं मधनं छान असे तीळ येतात ना, ते खाताना छान लागतं आणि दिसतात पण छान. बघा आता छान मिक्स करून झालेले आहे. आता आपल्याला पाहिजे त्या आकारात लाडू वळून घ्यायचे आहेत. छोटे मोठे तुम्हाला जसे हवेत तसे तुम्ही लाडू वळू शकता. इथे मी खूप असे मोठे नाही करणार आहेत, कारण एवढा कोणी खात नाही, खाल्ला तरी उगाच अर्धा टाकला जातो, म्हणून अगदी छोटे छोटे असे लाडू मी करून घेणार आहे. बघा काय मस्त असे लाडू आपले तयार झालेले आहेत आणि ते पण फक्त 5च मिनिटात.
बघा किती सुंदर असे आपले लाडू तयार झालेले आहेत. एकच वाटी तिळामध्ये फक्त आपले 25 ते 26 लाडू तयार झालेले आहेत. ते पण इतके सुंदर अगदी मौसूत असे लाडू तयार झालेले आहेत आणि इतक्या सोप्या पद्धतीने, कुठेही पाक करायची गरज नाही, काही नाही, काहीच नाही, इतक्या चटका नाही तरी इतके सुंदर असे आपले लाडू तयार झालेले आहेत. मी तुम्हाला एक फोडून पण दाखवते बघा, अगदी मौसूत असा लाडू आपला तयार आहे, एकदमच मऊ, कुणीही खाऊ शकेल इतका छान असा आपला लाडू तयार झालेला आहे. आजची ही साधी सोपी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. या संक्रांतीला असे लाडू बनवून बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.